बघून आलो आणि आता शिवा भोसलेच्या तिथं कॉर्नरला थांबलो. तिथनं आलो, पुढं आलो की चढाच्या पुढं आलो, लघवी केली, थांबलो.
मोटरसायकल कुठून होती तुमच्यासोबत?
वड्याच्या वड्यातून दिसले.
कुठं इकडून?
तुळजापूर तालुक्यातील मेसाई जवळगा गावचे सरपंच श्री नामदेव निकम यांनी दिनांक 26 डिसेंबर रोजी तुळजापूर पोलीस स्टेशन या ठिकाणी त्यांच्यावर हल्ला झाल्याची तक्रार दिली होती. त्या तक्रारीमध्ये त्यांनी त्यांच्या गाडीवर फोर व्हीलरवर चार अज्ञात इसमांनी टू व्हीलरवर पाठीमागून येऊन हल्ला केला आहे आणि त्या हल्ल्याचं स्वरूप असं त्यांनी सांगितलं होतं की त्यांच्या गाडीवर सर्वप्रथम अंडी टाकली, त्यानंतर दगड मारले आणि नंतर गाडीमध्ये पेट्रोल टाकून त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, अशी त्यांनी तक्रार तुळजापूर पोलीस स्टेशन येथे दिली होती. घटनेचं गांभीर्य पोलिसांनी ओळखलं आणि तात्काळ मागील 4-5 दिवस अतिशय सखोल बारकाईनं तपास करण्यात अनुषंगानं मी आणखी एक बाब आपल्या माध्यमातून सांगेन की धाराशिव जिल्ह्यामध्ये कोणतीही दडपशाही, हुकुमशाही किंवा धाकदपटशा खपवून घेतला जाणार नाही. अशा सर्व इसमांना मी सांगू इच्छितो की कोणाचीही गय केली जाणार नाही. अतिशय अतिशय कठोर कारवाई केली जाईल आणि कायदेशीर बाबी त्या ठिकाणी हे केल्या जातील.
संनियंत्रण समिती पण आहे सर.
या व्यतिरिक्त आणखी एक बाब मी सांगू इच्छितो की पवनचक्की, सौर ऊर्जा या अनुषंगाने जे प्रोजेक्ट चालू आहेत त्यासाठी जिल्हा स्तरावर माननीय जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली एक संनियंत्रण समिती कार्यरत आहे. तसंच उपविभागीय स्तरावर प्रांताधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली एक संनियंत्रण समिती कार्यरत आहे. ज्यांच्या ज्यांच्या या अनुषंगिक तक्रारी असतील त्या तक्रारीची त्या संनियंत्रण समितीकडे दखल घेतली जाईल आणि त्याच्यावर योग्य तो नियमातून तोडगा काढला जाईल. Thank you.